Charles Sobhraj हा तोच क्रूर चेहरा आहे ज्यानं 5 दशकांपूर्वी देशात हत्यांचा सपाटा लावला होता. 1970 साली चार्ल्सनं तब्बल 20 तरुणींना संपवलं. यातल्या बऱ्याच तरुणी परदेशी होत्या, म्हणूनच क्रूर शोभराजला bikini killer हे नाव मिळालं. गेली 19 वर्ष हा कुख्यात आरोपी नेपाळच्या जेलमध्ये बंद होता. पण आता नेपाळ सरकारनं शोभराजला सोडण्याचा निर्णय घेतलाय. इतकंच नव्हे तर त्याला 15 दिवसात डिपोर्ट करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. पण चार्ल्स शोभराजच्या या काळ्या कारनाम्यांचा इतिहास नेमका काय आहे? चार्ल्स शोभराजचे वडील भारतीय तर आई व्हिएतनामी होती. 6 एप्रिल 1944ला फ्रान्समध्ये त्याचा जन्म झाला. त्याचं खरं नाव हच्चंद भवनानी गुरुमुख charles sobhraj. लहानपणापासूनच गुन्हेगारी दुनियेशी त्याचा संबंध आला. रिपोर्टनुसार त्यानं आत्तापर्यंत 20 पेक्षा जास्त महिलांच्या हत्या केल्या आहेत. 1976 साली त्यानं दिल्लीत एका फ्रेंच पर्यटकाची हत्या केली. त्यावेळी चार्ल्सला 21 वर्षांची शिक्षा झाली. 1986 साली तो जेलमधून पळाला, पण त्याला पुन्हा अटक झाली. 1997मध्ये तो जेलमधून सुटला आणि पॅरिसला गेला. पण 2003 साली त्यानं नेपाळमध्ये एका अमेरिकन पर्यटकाची हत्या केली. याच आरोपाखाली त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. फिरायला आलेल्या परदेशी पर्यटकांशी मैत्री करणं, मग नशेची औषधं देऊन त्यांना आपल्या जाळ्यात ओढणं आणि त्यानंतर त्यांची क्रूरपणे हत्या करणं हा चार्ल्स शोभराजचा फंडा होता. याच प्रकारे त्यानं थायलंड आणि दक्षिण पूर्व आशियात 20 पेक्षा जास्त महिलांचं जीवन संपवलं. नेपाळमध्ये शिक्षा भोगत असतानाच त्याचं एका तरुणीशी सूत जुळलं. 2008 साली त्यानं निहिता बिस्वास या तरुणीशी लग्नही केलं. शोभराज आता 78 वर्षांचा आहे. वयाचा दाखला देत नेपाळ सरकारनं त्याची सुटका केली आहे. पण 20 पेक्षा जास्त महिलांना संपवणाऱ्या या क्रूर कर्म्याला मोकळं सोडण्याचा निर्णय योग्य आहे का? Bureau report, News18 Lokmat.